महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नारायण बापूनगर, इंदिरा गांधी पुतळा, जेल रोड, नाशिक येथे तेरा मे रोजी नितीन बनगुडे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य सभा पार पडली. यावेळी राजाभाऊ वाजे यांनी उपस्थित नागरिकांना मशाल या निशाणीवर बटन दाबून मतदान करण्याचं आवाहन करत महाराष्ट्रात सरकार बदलण्याची नोंद ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाल्याची खंतही व्यक्त केली.
आपण पाहतो की कोणता माणूस कोणत्या पक्षात आहे हे सुद्धा लवकर समजत नाही. जागतिक रेकॉर्ड मला वाटतं आपल्या महाराष्ट्रात झालेला आहे. सर्वच आमदार या विधानसभेत, चौदाव्या विधानसभेतले सर्वच सत्तेतही बसलेत आणि विरोधातही बसले. आणि मला वाटतं असं कधीच घडलं नसावं, परंतु ते महाराष्ट्रात घडले आणि हे रेकॉर्ड झालं, हे चांगलं झालेलं नाही हे सर्वसामान्य लोकांना कळतंय आणि म्हणूनच लोक महाविकास आघाडीच्या मागे पळतात. राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचा पक्ष, शिवसेना आदरणीय उद्धव साहेबांचा गट, शेतकरी कामगार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पक्ष या सर्वांनी मिळून एकत्रितपणे भारतीय जनता पक्षाला एक समर्थ पर्याय उपलब्ध करून दिला आहे. त्याला महाराष्ट्रात आपण महाविकास आघाडी म्हणतो आणि देशात त्याला इंडिया आघाडी म्हणतो. त्या इंडिया आणि सगळ्याच जे शासकीय कार्यालय आहेत त्यावर आपण बोलू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की हे बंद करायचं असेल तर ह्यावेळेस सरकार बदललं पाहिजे. पक्ष फुटले, पक्ष फुटल्यानंतर निवडणूक आयोगाने त्या पक्षांच्या निशाण्या गोठवल्या आणि दोन्ही घटकांना नवीन निशाणे घ्यायला सांगितलेले आहे. आपल्याला उदाहरण सांगायचं म्हणजे पूर्वी काँग्रेसची निशाणी बैलजोडी होती. काँग्रेस पक्ष फुटला, बैलजोडी ही निशाणी गोठवल्या गेली आणि काँग्रेसने गाय वासरू ही निशाणी घेतली. त्यानंतर परत पक्ष फुटला, गाय वासरू गोठवले गेले आणि हाताचा पंजा ही निशाणी आली. आजची परिस्थिती काय? शिवसेना हा पक्ष फुटला, परंतु ज्या पक्षातून पक्ष पक्ष फुटला, ज्या पक्षातून गट वेगळा झाला, त्या गटाला शिवसेनेची निशाणी दिली गेली आणि मूळ शिवसेना जी होती त्या त्यांना सांगितलं की दुसरी निशाणी तुम्ही घ्या.
आणि तोच पायंडा पुढे राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतही झाला. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सर्व जे चाललेलं आहे हे सर्व एकाधिकारशाही, हिटलरशाही, दमनशाही, दडपशाही, सरकारी यंत्रणांचा गैरवापर, हे सर्व जे चाललेलं आहे हे थांबवायचं असेल तर जनतेचं न्यायालय हे शेवटचं न्यायालय आहे. आणि तर कामकाज करताना नाशिक शहरातून कामकाज होईल. दोन महिन्यातून त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, नाशिक रोड इथे कार्यक्रम कार्यालयात काम होईल आणि रोजच्या रोज कामकाज हे नाशिक शहरातून गंगेच्या किनारी होईल. एवढे मी आपल्याला सर्वांना सूचना, जी माझी मनस्वी भावना आहे ती मी सांगतो. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत.
नाशिक लोकसभेसाठी दिनांक वीस मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडते. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिक रोड नारायण बापूनगर इंदिरा गांधी पुतळा येथे भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.